एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत दोरा कसा बॉबिनमध्ये घालायचा बॉबिन केसमध्ये आणि बॉबिन कसं याला अटॅच करायचं. कारण काय काय मै काय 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 जणांचा बराचसा प्रॉब्लेम असतो की खालचा दोरा वरतीच येत नाही, तर तो काय येत नसेल मी ते कारण पण सांगते. तुम्ही बॉबिन जर व्यवस्थित इथं खाचेत नाही बसवलं तर ती पण बसत नाही आणि खालचा दोरा वरतीही येत नाही. आता बॉबिन भरून घेतल्यानंतर ही जी मधीची थोडीशी खाच आहे त्या खाचेतून तुम्हाला दोरा अशा रीतीनेच घ्यायचा आहे. हे जे गोल आहे याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर बॉबिन भर पकडत असताना म्हणजेच बसवत असताना काय करायचं, सुई सुरुवातीला वरती घ्यायची आणि हा जो बॉबिन आहे हा अशा रीतीने तुम्हाला पकडायचा आहे. ठीक आहे, दोरा हा असा तुम्हाला टाकायचा आहे एव्हरीवन. आणि काय करायचं आहे, हा बॉबिन तुम्हाला इथं यामध्ये आपल्याला रिंगमध्ये असंच पकडून घालायचं आहे. ही जी खाच आहे ह्या खाचेत बसला पाहिजे. असं बसल्यानंतर मी तुम्हाला दोरावरती काढून दाखवते. आता इथं तुम्ही पाहू शकताय अशाप्रमाणे खाचमध्ये बसवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे खाचेत तर बसलेला आहे व्यवस्थित. हा दोरा खाली बराचसा सोडायचा. आता वरतून दोरा वगैरे ही करून घ्यायचं. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी घेतलेला आहे दोरा, ओवून घेतलेला आहे सुईमध्ये. एक मिनिट, आता इथं तुम्ही पाहू शकताय मी वर वरून दोरा सुईमध्ये ओवून घेतले, म्हणजेच ओवून घेते. ठीक आहे, आता दोरा मी खालचा वरती दोरा घे. आता इथं तुम्ही पाहू शकता अशा अशा रीतीने जर तुम्ही बॉबिन घातलं तर खालचा दोरा वरती कसा येतो ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आता हा जो दोरा आहे हा तुम्हाला वरती ओढाय ओढायचा आहे अशा रीतीने आणि थोडीशी व्हील तुम्हाला अशी फिरवायची आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय ॲटोमॅटिकली दोरा वरती आलेला आहे. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकताय दोरा वरती आलेला आहे. ओके, तर असा तुम्हाला खालती दोरावरती घ्यायचा आहे, बॉबिन असं बसवायचं आहे जेणेकरून तुमचा दोरा असा व्यवस्थित वरती येतो. ठीक आहे, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. Bye bye.